तो Yash tyre panchr ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकता, ही जळगाव खानदेशची दिंडी आहे. ती पायीवारी शेगावला जात आहे. ते समोरचे ते तिथे हॉटेल आहे, त्यांना नाश्ता होता. मला कमेंट आले होते की दादा, तुम्हाला हिंदी येते का, मराठी येते का? तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की मला हिंदी येते, मराठी येते, पण हे मोठी गाडीवाले पंचर जोडायला येतात ना, ट्रकवाले, तर त्यांच्याशी हिंदी बोलावं लागते. म्हणून मला व्हिडिओमध्ये पण हिंदीच बोलावं लागते. जैसा देश वैसा देश. अजून आज एक छोटासा ब्लॉग आहे, महिला मंडळ पण आहे. बघू शकता किती सुंदर असा बनवलेला आहे हा रथ. बघू शकता तुम्ही गजानन महाराज.
घ्या.
घ्या घ्या.
घ्या ना, मी घेतो ना बाबा काय.
दिंडी निघून गेली. आता गावातली मंडळी नाश्ता करताय.